नमस्कार, आपले BR Sabse Tej News चॅनलमध्ये स्वागत. आपण शेतातील बांधावरून, रस्त्यावरून व शेतीविषयक भांडणे पाहिले असतील. तशाच प्रकारे शेतीतील रस्त्यावरून भांडण पंढरपूर तालुक्यातील कोकनदी होळे येथे सख्या पुतण्यासोबत भांडण घडलेला प्रकार समोर आला आहे.
हां.
तिकडे आपल्या हात लावायचा, ही इथं अजिबात हात लावायचा नाही. तिकडे हात लावायची गरज नाही.
पण तुम्हाला येऊन घर पाडायचा अधिकार नव्हता. घर पाडायचा अधिकार कोण दिला तुम्हाला? घर पाडायचा अधिकार कोण दिला? आ सुबेहानगीन हे काय घर पाडायचा अधिकार कोण दिला तुम्हाला? हा, वाटेन तुम्हाला कोणी अडवले? अडवलं नाही आजपर्यंत तुम्हाला वाटेने. तुम्हाला वाटेने कधी अडवले आम्ही? हा, लिखावट दे, लिखावटच वाट आहे की वाट काय लिखावट नाही काय? बिगर लिखावट वाट आहे काय? तुम्हाला 17 जागेला वाट देते ती काय? हा, चौघाला चार ठिकाणी वाट देऊ काय मी तुम्हाला? कोर्ट कोर्ट म्हणत नाही 17 जागेला वाट दे. मग तुमचा काय अधिकार नाही माझ्या हाताला घराला हात लावायचा? हा, काय तुमचं काय काम होतं ते यायचं? तुमचं माझ्या रानात पाऊल ठेवायचं काय काम आहे? वाटेचा मग ती नाही, ती नवा पलीकडे खुली नवा. आज मग येणार येणार नाही का तुम्ही? जोपर्यंत वाट निघत नाही तोपर्यंत येणार नाही का इकडं? हा, वाट दिली नाही तुम्हाला आजपर्यंत? 25 वर्ष, 30 वर्ष झाले कुठं जात आहे? 30 वर्ष झाले कुठं जात आहे? रोज कुठनं जाता तुम्ही? रोज कुठनं जाता सांगा तुम्ही? रोज कुठनं जाता? रोज कुठनं जाता तुम्ही सांगा? रोज कुठनं जाता तुम्ही? रोज कुठनं जाता तुम्ही? लोक लोक भीती पडायचा काय अधिकार दिलाय तुम्हाला? हा?
पंढरपूर तालुक्यातील होळे येथे सख्या पुतण्यासोबत चुलत्यांनी शिवीगाळ करत घराचे बांधकाम पाडल्याची खळबळजनक घटना घडली. करकंब पोलीस ठाण्यात राजकुमार बजरंग बंडगर, राहणार कोकनदी होळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी विष्णू तुकाराम बंडगर व शुभम विष्णू बंडगर, ओम विष्णू बंडगर हे तिघे राहणार कोकनदी होळे, तालुका पंढरपूर यांनी दिनांक 16/4/2025 रोजी फिर्यादीचे घरकुलाचे चालू बांधकाम असलेल्या ठिकाणी येऊन तू घर बांधायचे नाही म्हणत राजकुमार बजरंग बंडगर या फिर्यादीस शिवीगाळ व हाणमार केली व चालू बांधकाम पाडून नुकसान केले. या संदर्भात पुढील तपास करकंब पोलीस ठाण्याचे गोळवे हे करीत आहेत. या संदर्भात बोलताना फिर्यादी राजकुमार बजरंग बंडगर यांनी पुढीलप्रमाणे कैफियत मांडली आहे.
नमस्कार, मी राजकुमार बजरंग बंडगर. माझे वडील बजरंग तुकाराम बंडगर. माझ्या वडिलांच्या नावे 3 एकर शेती आहे व माझे चुलते विष्णू तुकाराम बंडगर हे कायमस्वरूपी त्रास देत असून त्यांना रस्ता दिलेला असून ते माझ्या जमिनीतून दुसरा रस्ता मागत आहेत व त्यांनी माझे घरकुलाचे बांधकाम पाडून मला मारहाण केली आहे व माझ्या कुटुंबाला मारहाण केली आहे आणि माझ्या दुसऱ्या चुलत्यांना कुठल्याही प्रकारे वाट्याची तक्रार नसताना ह्याची जी एक तक्रार आहे, केवळ माझी त्याला जमीन हडपायची आहे, त्यासाठी माझे घर पाडून आतोनात नुकसान केलं आहे आणि मला धमकी देत आहे, तू मला रस्ता नाही दिला तर तुला जीवे मारेल. या भीतीपोटी मी गावातील प्रतिष्ठित पंच बोलवले होते आणि त्या पंचांनाही त्याने उडवाउडवीची उत्तर दिली आणि त्यांना बोलला, तुमचं काय काम आहे इकडे यायचं, आमचा आमचा घरात मॅटर आमचा बघून घेऊ. आणि अशा उग्र व्यक्तीला कायद्याचा जाब बसावा आणि माझे घरकुलाचे नुकसान भरून मिळावे. साहेब, ही फार जुना रोड आहे आणि माझे सर्व चुलते ह्या रस्त्याने ये जा करतात. मगाशी बोलल्याप्रमाणे माझ्या वडिलांना 3 एकर शेती आहे आणि ही सरळ माझ्या वडिलांची 3 एकराची पट्टी आहे आणि मी घरकुलानंतर घर बांधताना त्याने कुठलीही पूर्वकल्पना न देता मला मी घर बांधूस तर शांत राहिला आणि माझं घर पूर्ण झाल्यानंतर डायरेक्ट मला न कल्पना देता डायरेक्ट हाणमार करून आरेतुरे करून डायरेक्ट माझ्या घराच्या भिंती पाडून टाकल्या व मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि मारणारे माझे चुलते विष्णू तुकाराम बंडगर व त्यांची 2 मुले शुभम विष्णू बंडगर आणि ओम विष्णू बंडगर हे तिघांनी मला मारहाण करून आणि माझ्या मम्मीला पण शिवीगाळ करून मारहाण केली आहे व तो स्वतः त्याच्या अपंग पत्नीचा एक शिक्का मोहरे करून त्याचा एक ढाल म्हणून उपयोग करून आमच्यावर कायद्याने तिच्यामार्फत केस टाकून मी तुम्हाला अडकवेल अशी धमकी देत आहे. बघा, ही विष्णू तुकाराम बंडगरचे घर आहे व हे बजरंग तुकाराम बंडगरचे घर आहे. वरती उत्तम तुकाराम बंडगरचे बी घर आहे. हे सगळे आणि भागवत बंडगर पण या रोडनेच जातात आणि हे सगळे भाऊ ह्या रोडनेच जाय करत आहेत. हा रस्ता फार जुना आहे.